3 वर्ष झालं KPL खेळतोय, याला एक बॉल नाही बरं बॉलिंग टाकतोय पाय पाय.
फक्त गोऱ्या चिंबोरा पकडणारा तो चिंबोरा घरी गेला.
या. भरले, तुमची हिंमत आहे का? हा? वरती आहेत.
हे प्रोफेशनल प्लेअर सर्व वरती आहेत. मजा घेतात थोडी.
देरांचे धबधब्यावर पोरं आयलिंग.
अरे काय या?
न्यू बिझनेस.
हा.
तुझ्या टाक्या जाऊन
जे बोल. हॅलो ओ रांदे बुवा, दाखवा आपली कुठे आहे मटन. काय फायदा मशा?
नंतर घे.
आपण टेस्ट करून बघू. ओके, एक नंबर. यो माणूस आहे जो चिकन खात नाही, त्याच्यासाठी कुठून मागवली?
इतकी मेहनत. वाघिली.
वाघिवलीवरून 250 रुपये किलोची मच्छी खातोय एकटा. हा.
एकटा वाघ आया.
7 किलो आणली.
किती?
5 किलो.
मीटिंग मध्ये त्याची फरमाईश होती. आता मी माझ्यासाठी काय करत नाही, पण सकाळ सकाळ जाऊन संदीप पाटील तुझ्या सम्राट नाईक याला मच्छी आणली.
तरी हा, त्याची फरमाईश जिताडी होती.
मीटिंग मध्ये बोलला होता.
माझी जिताडी फरमाईश
सम्राट नाईकला बोलटा होती, पण बोलटा भेटली नाही.
फरमाईश जिताडी नव्हती, त्याची फरमाईश बोलटा होती.
लगीन होत.
एवढी मच्छी तू एकटा खाणार का?
हा, त्याच्यासाठी नाही, त्याच्यासाठी त्यांनी स्पेशल केले.
22 पोरांना मी आणले, त्यातनं 21.
22 पोरांना 22 खणके तरी आहेत का त्या?
नाही नाही, इकडे आम्ही भरपूर केलाय. हा बघा.
हा.
नंतर आम्ही परत हे करणार आहोत त्याच्यावर जेवण.
हो.
अंडी पण आहेत आमच्याकडे, दोन ट्रे अंडी आणली होती.
त्या गावचे रोहिदास नालाचे फेवरेट प्लेअर.
नाही, बिनकामी बसले.
याचा करिअर बाद झाला, त्यामुळे यंदाच्या हंगामात ते दिसणार नाही. आणि इकडे सर्व सीझनचे प्लेअर बसलेले आहेत.
तो एक तर कामात
क्रिकेट सोडून तो जिम कडे त्याने लक्ष दिलेलं आहे.
कोंडेवाल मैदानात एक इतिहास घडवला होता. 3 षटकार मारले होते, परंतु सिद्धेश नाईक यांच्या गोलंदाजीवर
ते
सिद्धेश नाईक यांचा पाय पडत नव्हता.
त्याचा प्रत्येक फेरीस पाय अटकतं.
काय बोलता? या वर्षी लग्न झालेले आमचे नवनीत त्याने हा
पुल्या पण लागले असते त्यांनी त्यांचा पीठ.
भाऊ काय या?
काल रात्री मोठा हमला झाला.
एवढा मोठा अचानक भयानक साप भेटलेला आहे आम्हाला डायरेक्ट.
हा तो कोले कोले दाखव.
ए बाबा मी नाही.
हा, तो आला आता.
आता
बरं यो सापा पकडतो इथं.
ती वाट लावली ती.
बघू बघू काय बनवलंय. ओके का?
उत्तम.
हा? आदेश इकडे आराम करतात सध्या, बघू शकता तुम्ही. हे आमचे बालेश आले पिशी खातय.
खातोय खातोय.
ओ my God. आताच झालेले आमचे हायकोर्ट मुंबई, नवी मुंबईचे वकील.
पण सध्या मी पनवेलमध्ये आहे.
हा.
यांची वाढती बातमी ऐकता मी पनवेलमध्येच काम करतो.
हा फार्म हाऊस
खूप चांगला धोदाणी येते.
पाऊस एकदम ओके आहे. फक्त रात्री 4 वाजता साप आलेला पायाखाली, त्याच्यामुळे झोप मोड झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही काहीच करू नाही शकलो. रात्रभर जागे होतो. आता पूर्णपणे झोप आलेले आहे. आम्ही धबधब्यावर जाणार होतो. तिथे कुंड आहे गरम पाण्याचं, त्या धबधब्याच्या खाली गरम पाण्याचं कुंड आहे, ते आम्ही बघण्यासाठी जाणार होतो.
हो, ते मामा अजून आलेले नाही, ते आम्हाला नेणार आहेत. ते तो दिसतो, बघू शकता हा धबधबा, इथे जायचं आहे आपल्याला.
गेलो तो आमच्या ग्रुपमधले मोठे वकील स्वप्नीलजी नाईक यांची मुलाखत घेण्यासाठी. बघू शकता तुम्ही स्वप्नीलजी नाईक पाण्यात बसून कसा फार्म हाऊसचा आनंद घेताना, काय बोलणार तुम्ही दोन शब्द?
मी आलत्रीमध्ये राहत असून आमचा कोल्ही गावा स्थलांतरित झालेला होता. आम्हाला अशी हिरवळ ही मिळत नव्हती. आज आम्ही पूर्णपणे याचा आस्वाद घेत आहोत. खूप चांगलं वाटतंय. फक्त थोडं रात्री झालतेला प्रॉब्लेम.
कुठला प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम असं झालतेला का साप आलेला.
झोप मोड झाली.
झोपमोड झाली थोडी. नंतर आम्हाला असं वाटलं का तो खरोखर तो साप आहे. आम्हाला वाटला वेगळा साप. उठलो, पकडला.
बघू दे कुठला आहे.
सर्पमित्र आमचे निकेत नाईक, सर्पमित्र आमचे निकेत नाईक बंधू, ते खूप चांगले आहेत. ते मस्त साप पकडला.
तुम्ही बघू शकता आता आमच्या आम्ही पकडलेला रात्रीचा साप बघू शकता.
रात्री पकडलेला साप, याला कावऱ्या बोलतात.
कावल्या नाव आहे काय?
बिनविषारी असून तरी पण तो चावतो, अटॅकर आहे. मी आता झाकण करून तुम्हाला दाखवतो काय असतं तो.
दिलीच पाहिजे. खोल खोल खोल, काय काय नाही होणार.
नाही नाही, नको, जाऊ द्या, चावा बिवा मारेल. त्याच्या तोंडावर एक लाल टिपका आहे, त्याचा असा हे आहे की तो विषारी नाही, असा आम्हाला आमचा सर्पमित्र निकेतजी नाईक यांनी सांगितलं.
मी आता ज्येष्ठ निरीक्षक संदीप करावकर यांच्यात आपण 2 मिनिटं मुलाखत घेऊया.
सकाळी त्यांनी आम्हाला नाश्त्यासाठी
सकाळी नाश्त्यासाठी बुर्जी आणि ब्रेड आणि उर्फ
रांदे आमचे, रांदे रांदे.
हा ती बुर्जी बघा, अतिशय स्वादिष्ट आणि बिन
बिन मसाल्याची डाईट डाईट बुर्जी.
बघू शकता. आता बघू शकता त्यांची आपण मुलाखत. मासं खात आहेत ते.
ओ my God.
हा, काय बोलणार तुम्ही दोन शब्द?
अरे काय करणार, काल साप घशावरनं गेला.
जमिनीचा आलेला पैसा आता मात्र गावकीला दान करण्याची परिस्थिती आली होती.
अरे मुलाखत बाकी आहे.
अरे त्या सापाला वाटला का प्रफुल्ल आहे म्हणून तो पाया पडायला माझ्या तरी याला, म्हणजे मानवशी गेला तो प्रफुल्ल पुढे भेटला त्याला
हा, त्यांनी हा
आता जाऊया आपण भेटायला.
पडायला.
कंटिन्यू राहा, सापाची पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओद्वारे मिळेल.
आमच्याशी गेला बालिशा दर्शन.
ए इकडून गेलाय साप.
अरे आहे गेला बालिशा दर्शन घेऊन गेलाय
हा, मग ऋतिकजी नाईक सांगतात आम्हाला पुढची माहिती काय.
हा घ्या. सापाचा कसा, तेव्हा संदीप भाऊंच्या मानेवरून साप गेला, पुढे काय झालं?
मानेवर तो आमच्या इथून गेला बालेशांचा.
ऋतिकजी नाईक बोलू शकता तुम्ही दोन शब्द.
हे तिथे कुठे ते कुठे वा, सध्या ते
तोच प्रफुल्ल नाईक त्याची आता आपण भेट घेतोय. चला या तुम्ही. सध्या ते कुक झालेले आहेत. काय बोलणार तुम्ही? तुमच्या जवळ काल रात्री साप आलता आणि आज तुम्ही सकाळी उठल्या उठल्या खंडोबा देवाचं दर्शन घेतलं.
हेच मला वाटलं की काय काहीतरी झालं असतं माझं, पण खंडोबा देवाने मला वाचवलं. शुभम होताच माझ्या साईडला, त्यांनी सांगितलं का तुला काय होणार नाही.
पण तुम्ही खूप घाबरले असं आम्हाला समजलंय.
हो, थोडी थोडी नाही, भरपूर फाटली होती, परंतु
आणि तुमच्या बाजूला होते मंथनजी नाईक, त्यांचं
पण साप तर बिनविषारी होता.
तो आम्हाला नंतर पकडल्यानंतर समजला. पहिला आमची एवढी फाटली होती, तो काय आहे तो समजत नव्हता आम्हाला.
हा, तुमच्यावर काय पर्सनल राग वगैरे होता का सापाचा?
नाही, आम्हाला पहिला दोन वाटला होता, नंतर एकच निघला.
कारण की त्यांनी त्या सापाने 4 माणसं ओलांडून तुमच्याकडे आला.
नाही, तो भावजाच्या गळ्यात बसायचा होता त्याला शंकरासारखा, परंतु नंतर त्याला समजला हा शंकर नाही, हा वेगळा म्हणतोय.
हा,
होती, तो प्रफुल्ल शोधत होता, कारण की त्यांचा व्यवहार म्हणजे व्यवसाय आहे दुधाचा त्यांचा आजोबापासून.
व्यवसाय. हा,
मला माहिती आहे ना, मी त्यांच्या शेजारीच राहतो, मला माहिती आहे त्यांचा आजोबापासून म्हणजे धंदा आहे मोठा, खूप मोठा धंदा आहे. आता काही कारणास्तव ते बंद.
मला वाटतं नागपंचमी जवळ आली.
त्यांच्या बाजूला होते मंथनजी नाईक, त्यांचं आता गणपती झाल्यानंतर लग्न करायचं आहे. आता त्यांच्याशी थोडी मुलाखतीची भेट घेऊ आपण, काय बोलतात बघूया व्हिडिओ मार्फत. बोला.
प्रथम तर मी बोलायला तुम्हाला की जसा आम्ही सापाला जसा बघितला, प्रफुल्ल नाईकने जसा आरडाओरड केला, आम्ही आहे ना, आम्ही पूर्ण गुंगीत होतो. विनीत नाईक आणि मी पूर्ण झोपलेलो.
साखर झोपेत होतो.
आमच्या साईडला आजूबाजूला जो होती सिद्धेश नाईक होता आणि तो एकदम ओरडला की साप साप. तर मी आहे ना, मी 0.1 सेकंदात मी उठलो, 0.0 सेकंदात विनीत दादा उठला. तर मग नंतर आम्ही ते आम्ही त्याच्यावर जरासा विचार केला की काय सर काय नाही ते, पण नंतर आता आम्हाला समजून आलं का सूत्रांनुसार का त्याची सापाची कोच पण इथेच होती. मग त्याच्यानुसार आम्हाला समजलं का तो या घराचा मालक आहे. आणि
हे मी एक दोन शब्द बोललो ते मागं घेतो.
हा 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 तर जेव्हा आम्ही बघितला त्याच्या जेव्हा पायाला साप लागला ना, तर विषय काय झाला, 33 चे 33 कोटी देव मला आठवलं.
तुम्ही बघू शकता सिद्धेश नाईक यांचं आताच लग्न झालंय, एक वर्ष झालं लग्नाला, आणि बघू शकता आता त्यांचं काय बोलणार तुम्ही.
ग्लो आलेला आहे चेहऱ्यावर.
काय प्रश्न सापाबद्दल सांग काय.
मला माहितीच नाही, मी ताणून झोपलेलो.
हा असा नालायक काय
सर्व लोक धावत होती आणि हा झोपलेला.
झोपलेला.
अरे मला महत्वाची झोप आहे.
आणि साप पकडणारा मेन व्यक्तिमत्व निकेतजी नाईक, काय तुम्ही दोन शब्द बोलणार?
काय बोलू बोला.
काय बोलणार तुम्हाला?
काय तुमची इच्छा आहे?
काय इच्छा आहे तुमची?
काय ऐकायची इच्छा आहे?
काय बोलायची?
काय ऐकायची इच्छा आहे तुमची?
युट्यूबच्या ऑडियन्सची अशी इच्छा आहे का तुम्ही काहीतरी बोलावे.
सापाबद्दल थोडी माहिती द्यावी.
सापाबद्दल काय माहिती, तो कवड्या साप आहे, बिनविषारी आहे. चावला असता तरी काय झाला नसता. आता परत एकदा तुम्ही ट्राय करू शकता हातामध्ये घेऊन.
घे, सोडा सोडा जरा, काढा बाहेर.
बाकी एक आहे, जर प्रफुल्ल नाईकचा साप चावला असता नाणीटी जरी असती तरी पण 100% आपल्याला रातोरात घरी जायला लागला असता.
आर्मीट झाला असता.
बीपी हाय झालेली असेल साप.
जबरदस्त कुक, नवीन लग्न झालंय, कुठला पण त्यांना काम सांगा ते करतील आता.
वहिनी सर्व शिकवलेलं आहे विपुल दादासाठी, आता पोळ्या पण बनवू शकतात ते.
हा, मंगेश दादा, मंगेश दादाचा शिष्य.
हा, मंगेश दादाचा शिष्य विपुलजी करावकर.
आणि मटण पण तुम्ही बघू शकता.
चुलीवरची मटण बऱ्याच दिवसांनी आम्ही इकडे
आलेलो फार्म हाऊसवर.
आम्ही दरवर्षी जेवण बनवायला येतो, पण आम्हाला भात काय व्यवस्थित मिळत नाही.
तुम्हाला जर हा खायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला फार्म हाऊसला यायला लागेल.
मटन 3 किलो आणि मासे 8 किलो. सम्राट नाईकची ख्वाहिश होती का फार्म हाऊसवर गेले मला फक्त भाजी खायला लागते. भाजी खायला लागते आणि तुम्ही मटण खाता, चिकन खाता, तर त्याच्यासाठी या वर्षी 8 किलो मच्छी आणलेली आहे. आता पोट भरून खा आणि 4-5 वर्ष तरी मागू नको.
ओके.
हा.
पण काल रात्री देणगी किती दिली त्यांनी मंडळासाठी?
दिनगी फक्त मंडळासाठी 100 रुपये दिले. 3 वर्ष झालं केपीएल खेळतोय, याला एक बॉल नाही बरं बॉलिंग टाकते, पाय पाय अटकून 4-4 सिक्स जाते. लोक बच्चा चालतंय, काय करतोय, बॅट बॉल खेळतोय.
अरे पण त्याला टेनिसचा बॉल लागत नाही म्हणून आता बघा फुटबॉलच्या बॉलवर प्रॅक्टिस करतोय.
टेनिसचा बॉल नाही लागत.
हा, टाका.
फुटबॉल जिंदगी झाली. हा नाही, तू काय इथं बॅट बॉल खेळतोय? 26-26 धावा का तू 4 बॉलला ह्यो इथं बॅट बॉल खेळतोय.
माहितीप्रमाणे धबधबा खूप लांब आहे.
जंगलामधून आतमधून खूप लांब आहे.
हा?
जवळ जवळ किती तास लागतील?
तास किती लागतील? हा मग एका तास जाईल म्हणजे जवळ आहे. चला.
अरे इथे हरिग्रामच्या मंदिराचं.
हा. आपला पुढचा प्रवास सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली.
झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. आमच्या सोबत मामा देखील आहेत. चला विपुलजी, बऱ्याच दिवसानंतर परमिशन घेऊन काही करून ते आले पण.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिर भिर जारे, गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हो.
मुऱ्या वगैरे भेटतील, परंतु त्याला नाही भेटल्या.
हा.
आता आपल्याला पुढे जाऊन बघूया एकदा.
इथे
गोऱ्या चिंबोऱ्या भेटल्या तरी प्रीतम खाऊ शकतोय. फक्त गोऱ्या चिंबोरा पकडणारा तो चिंबोरा घरी गेला.
तो मेन माणूस आपला एक कमी झाला, सम्राट नाईक, त्याला जास्त कवला भेटला म्हणून तो घरी गेला. हा.
पिकनिकला आमच्या श्री ग्रुपची 32 जणांमधून 24 जणांनी हजेरी दाखवलेली आहे कालपासून.
हा, बऱ्याच दिवसातून आपली पिकनिक गेली नव्हती.
बऱ्याच दिवसापासून पिकनिक पेंडिंग होती, ती सक्सेसफुल झालेली आहे अशा प्रकारे.
हा. हा.
तर आम्ही चाललो धबधब्यावर.
धबधबा भेटेल याची गॅरंटी नाही.
धबधबा भेटेल का याची आम्हाला गॅरंटी नाही, पण आम्ही चाललो.
हा, या मंथनजी साहेब या. तुम्ही काय आजकाल खूप शांत झालेत, पहिले सारखं मंथन राहिला नाही. मला गॅरंटी तुमचं लग्न होईल, टेन्शन घेऊ नका.
सवाल लगीन होता नाही, पण तुम्ही आता इकडं त्यांना व्ह्यू आपण दाखवू शकत नाही. पण माझं मत काय माहिती का, त्यांना जरासा यो व्ह्यू दाखवलास ना, त्यांचं पण जो बघल ना त्याचं मन पण तृप्त होईल.
हा
कारण की असा पहिले आहे ना, असा खलाटीन होता.
हा, आपल्या गावाकडे होता पण तो
मी जास्त जात नसं, पण मी ऐकायचो का खलाटीन होता. पण भारी इथं वाटतंय, पण कशा त्या आठवणी असतात रे.
आता फक्त काय फॅट आलेत आम्हाला आणि ते भाड्या खातात लोक.
thank you मंथनजी, तुम्ही जुन्या आठवणी जाग्या केल्यात आमच्या. ओ फायनली आम्हाला काहीतरी सापडलंय. जे पुढे गेलेत त्यांना बहुतेक. विनीतजी, तुमचा अंदाज काय?
मला तरी वाटतं यांना काही सापडलं, नुसता गोंगाट भरला त्यांनी.
नुसतं गोंगाट भरलाय का बंड्या?
अशी कंडिशन झाली की आम्हाला वाटते ही पिठोरी अमावस्या आणण्यासाठी आम्ही निघालो, परंतु पाऊस पण जोराचा लागलाय.
मोबाईल नव्हता आणायला पाहिजे यार.
मोबाईल नव्हता आणायला पाहिजे होता, सर्वांचे मोबाईल खराब होतील. बालेश, थांब थांब दत्ता, थांब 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 थांब. आणि अशा प्रकारे ज्याचा आम्हाला त्रास होता त्याला इथे कुठे गेला? ओ my God, तुम्ही बघू शकता कुठे गेला. हो हो ए. ए. जबरदस्त असा सध्या पाऊस कमी झालाय, त्याच्यामुळे आता आम्हाला रिलॅक्स. आता बाकीची मंडळी येतात. या रे मुलांनो, थोडा अंतर आलं, जास्त नाही, फक्त 100 मीटर. पहिले आपल्या गावात सुद्धा असेच होते, पण
विमानाने सगळा नेलं.
हा, आता विमान.
प्रॅक्टिसचा अनुभव नाही आपला सध्याकडे. जास्त झाला.
तुम्ही शॉर्टकट घ्यायला गेलो ना, तिथेच फसला तुमचा प्लॅन.
रस्ता बोललो मी, रस्ता असल.
आधी
काय चपली आणल्या, कुठची पण जाऊ जाताने.
कलशी चला ना, या बाय ना. वाव,
आता मला ठेव
त्याच प्रयत्नांनी आपण आपल्या फायनल डेस्टिनेशन पोहोचलेलो आहोत. बघू शकता.
सर्व मजा करत आहेत. एक कापलाय, 15 राहिले.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत अशा प्रकारे.
आम्हाला वाटलं डान्सरचे जावं यांना त्रास होईल, पण ते
नाही नाही, त्रास नाही झालेला आम्हाला काय.
पण दहीसरच्या साहेबांना अजिबात त्रास झाला नाही.
तिकडे दहीसरचे जावे चाललेले होते.
बघा ऍडव्होकेट कसे मजा करतात. ओ, कृपया पाणी उडवू नये. ए शेर्या, पाणी नाही उडवा, लात मारीन. मोबाईल प्रवाहाचा.
एकदम परफेक्ट.
हे बघा, सर्वात शेवटला आले, त्यांना काहीच त्रास झाला नाही.
अजिबात नाही.
कुठे लागला तुमच्या?
अजिबात नाही.
येताना
चप्पल स्लिप होते ती, बाकी काय नाही.
थोडे हृदयाचे ठोके वाढले होते, परंतु आता काही नाही.
काय नाही, साप सोडला बोलला आता काय वाटणार नाही कोणाला.
तुम्ही स्वप्नील इकडे कॅमेरा मारू शकता. भांड्याची पाटली, भांड्या मार, बरोबर मारली. येत ना बघा. ओय, ओय. इच्छा उडलेली आहे. ओ, हे बघा कसे घाबरलेत. तुमची हिंमत आहे का? हा? काय?
जाऊ शकतो आम्ही, आम्ही जाऊ शकतो, गर्दी झाली पुढे.
आता आम्ही चाललो टॉपच्या शिटावर, ते वरती आहेत.
हे प्रोफेशनल प्लेअर सर्व वरती आहेत, ते मजा घेतात थोडे.
तिघा जण गेलती त्याहून याहून भारी व्ह्यू आहे तिकडे.
मला असं समजलंय की तुम्ही इथं उडी मारणार आहात.
आम्ही इथून घसरून जाणार.
काय शितेश नाईक, इथून जाणार का तुम्ही?
जाणार जाणार बोल.
एक मिनिट, एक मिनिट. लागला लागला त्याचे. देरांचे धबधब्यावर पोरं आयलिंग.
आजच्या दिवसाची धबधब्यावरची मजा करून झालेली आहे आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. So good bye, good bye.
चला रे.
हो, बाय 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 बाय, भेटू.
बाय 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 बाय, भेटू नंतर पुढच्या ब्लॉग मध्ये.
पण एक गोष्ट आहे, आजचा जो लोकेशन होता तो कुठला?
आईला काय ह्यो कोणी
ओके मध्ये होता देहरंग निसर्गाच्या
डेरंग डेरंग डेंजर. वाघ आहे, वाघ आहे, वाघ.
हा, चला चला चला, घरी निघा, घरी निघा, चला.
एक नंबर काम झालेलं आहे.
हा,
चला चला, माऊली पुढे जावा, माऊली माऊली पुढे
चला चला चला, हो हो हो, निघा निघा.
आतमध्ये जा, की मालू वाजू वालू डॉक काय का भरायला.
Bye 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 bye, good bye.
Good bye नको.